नमस्कार, शुभदा विद्यालय यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा समाजशास्त्र या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण समाजशास्त्राची द्वितीय सत्र संकलित मूल्यमापनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 50 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ती ओपन करा, त्यात आपल्याला आपल्या वर्गाच्या सर्वच प्रश्नपत्रिका याच पद्धतीने सापडतील. काही अडचण आल्यास कमेंट करा, आपल्याला त्या विषयाची लिंकसुद्धा पाठवण्यात येईल. इयत्ता सातवी समाजशास्त्र द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन प्रश्न पहिला. अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा 4 गुणांसाठी. या ठिकाणी 4 गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत, 4 पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडून लिहायचा आहे. बघा, पहिला पर्याय, महात्मा फुले यांनी शिवजयंती उत्सवाच्या माध्यमातून राष्ट्रीय जागृती केली. 2, औरंगजेब छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाने जेरीस आला होता. 3, शिवकाळातील मंदिरे हेमाडपंथी या पद्धतीची आहेत. 4, सदाशिवराव भाऊ यांनी पानिपतच्या लढाईत मराठ्यांचे नेतृत्व केले. या पद्धतीने आपण 4 गाळले जागा पूर्ण करायच्या आहेत. त्यानंतर ब भाग 4 गुणांसाठी. 1, पोवाड्याद्वारे शिवाजी महाराजांची महती सांगणारे महात्मा फुले. 2, महाराजांनी बांधलेला मालवण जवळील जलदुर्ग, त्याचं नाव आहे सिंधुदुर्ग. 3, हिमालयाच्या पायथ्याशी स्थायिक झालेले रोहिले. 4, मराठा आरमाराचा प्रमुख कान्होजी आंग्रे. या पद्धतीने हा प्रश्न आपण पूर्ण करायचा आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा, 4 गुणांसाठी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1, बुधभूषण हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर, बुधभूषण हा ग्रंथ संभाजी महाराजांनी लिहिला. दुसरं, चौथाई म्हणजे काय? कोणत्याही सत्तेला अन्य प्रदेशातून महसुली उत्पन्नाचा 1/4 भाग गोळा करण्याचा हक्क म्हणजे चौथाई होय. तिसरं, मराठा आरमाराचा प्रमुख कोण होता? उत्तर, मराठा आरमाराचा प्रमुख कान्होजी आंग्रे होता. 4, शिवकाळात कोणता प्रसिद्ध स्थापत्य विशारद होऊन गेला? उत्तर, शिवकाळात हिरोजी इंदुलकर हा त्या काळातील प्रसिद्ध स्थापत्य विशारद होऊन गेला. या पद्धतीने आपण चारही एका वाक्याची उत्तरे लिहिली तर आपल्याला 4 गुण मिळतील. पुढचा प्रश्न पाहूया.
ब भाग, खालील आकृती पूर्ण करा 2 गुणांसाठी. शिवाजी महाराजांनी ज्यांच्या विरुद्ध संघर्ष केला त्या सत्ता: आदिलशाही, मुघलशाही, पोर्तुगीज. प्रश्न तिसरा, कारणे लिहा. 1. मराठेशाहीत स्वतंत्र 2 राज्ये निर्माण झाली. उत्तर, कारण ताराबाईचा खेड येथे पराभव करून सातारा जिंकला व स्वतः राज्य निर्माण केले. तसेच पन्हाळगडावर ताराबाईंनी दुसरा छत्रपती यास गादीवर बसवली. अशी 2 राज्ये या ठिकाणी निर्माण झाली. दुसरं, पानिपतच्या लढाईत मराठ्यांचा पराभव झाला. कारण पानिपत येथे 3 युद्ध झाली. पहिले युद्ध 1526मध्ये, दुसरे 1556मध्ये आणि तिसरे 1761मध्ये. अब्दाली आणि मराठे यांच्यात मुघलांच्या संरक्षक कायद्या करारामुळे मराठ्यांना अब्दालीशी लढावे लागले आणि त्यात त्यांचा दारुण पराभव झाला. म्हणून पानिपतच्या लढाईत मराठ्यांचा पराभव झाला. तिसरं, दसऱ्याला मराठ्यांच्या जीवनात विशेष महत्त्व होते, कारण दसऱ्याच्या दिवशी मराठे हे सर्व युद्धशस्त्रांचं पूजन करायचे आणि तेव्हापासून मराठ्यांच्या जीवनामध्ये दसऱ्याला महत्त्व आहे. प्रश्न चौथा, रिकाम्या जागा नागरिकशास्त्र या विषयावर आधारित 3 गुणांसाठी. 1. नागरिकांना मिळालेल्या मूलभूत हक्कांची नोंद संविधानात करण्यात आलेली आहे. दुसरं, शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या शाळांमध्ये धार्मिक शिक्षण सक्तीचे करता येत नाही. 3. मूलभूत अधिकार व्यक्तीला जन्मताच मिळतात. बरोबर. त्यानंतर ब भाग, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा 3 गुणांसाठी. 1. उत्प्रेक्षण म्हणजे काय? उत्तर, कनिष्ठ न्यायालयाने दिलेला निर्णय रद्द करून वरिष्ठ न्यायालयात खटला दाखल करण्यासाठीचा आदेश म्हणजेच उत्प्रेक्षण होय. 2. समाजात साधारणपणे कोणाचे शोषण होते? उत्तर, समाजात साधारणपणे स्त्रिया, बालके, दुर्बल घटक, अल्पसंख्याक समाज यांचे शोषण होते. त्यानंतर तिसरं, स्वच्छ भारत अभियान केव्हा यशस्वी होऊ शकले? उत्तर, सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता निर्माण करण्याच्या सवयी लोकांनी बदलल्या तरच स्वच्छ भारत अभियान यशस्वी होईल. प्रश्न पाचवा, कारणे लिहा.
4 गुणांसाठी. 1. मला मराठी भाषेतून शिक्षण घेता येते कारण संविधानाने मराठी भाषेतून शिक्षण घेण्याचा अधिकार दिला आहे. यामुळे मराठी भाषेचे जतन होते, भाषेच्या संवर्धनासाठी प्रयत्न करता येतो. दुसरं, ऐतिहासिक वास्तू, इमारती, स्मारके यांचे संरक्षण करावे कारण ऐतिहासिक वास्तू, इमारती, स्मारके हा देशाचा वारसा व ठेवा आहे. त्यामुळे त्याचे संरक्षण करणे हे आपले आद्य कर्तव्य ठरते. प्रश्न सहावा, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. 4 गुणांसाठी. 1. सखोल शेती या शेती प्रकारात बदल करता येतो. 2. ग्रामीण वस्त्या प्रामुख्याने संस्कृतीचे जतन करतात. 3. समोच्च रेषांमधील अंतर कमी असते, तेथे उतार तीव्र असतो. 4. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात जांभी मृदा आढळते. या पद्धतीने 4 गाळलेली जागा पूर्ण करायची आहेत. त्यानंतर ब भाग बघा, चूक की बरोबर ते लिहा. 1. पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे गती कमी अधिक होत असते, बरोबर. 2. मळ्याच्या शेतीत कुशल कामगारांची आवश्यकता असते, बरोबर. 3. कोकण किनारपट्टीच्या प्रदेशात ज्वारीचं पीक मोठ्या प्रमाणावर घेतले जाते, चूक. 21 जून हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे, बरोबर. त्यानंतर प्रश्न सातवा अ बघा, 4 गुणांसाठी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. उत्तरायणाचा कालावधी कोणता? 22 डिसेंबर ते 21 जून. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? जांभी मृदा व हापूस आंब्यासाठी. तिसरं, शेतीसाठी भूजल कोणकोणत्या प्रकारे मिळवता येते? विहिरी आणि कूपविहीर, तलाव खणून शेतीसाठी भूजल मिळवले जाते. 4. नागरी वस्तीतील बहुसंख्य लोक कोणत्या प्रकारचा व्यवसाय गुंतलेले असतात? उत्तर, नागरी वस्तीतील बहुतांश लोक द्वितीयक व तृतीयक व्यवसायात गुंतलेले असतात. ब भाग, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 4 गुणांसाठी. 1. खुल्या समुद्रातील मासेमारीमध्ये कोणते धोके असतात? उत्तर, खुल्या समुद्रातील मासेमारीचे अनेक धोके असतात. 1. जाळ्यात अनेक प्रकारचे मासे अडकतात. त्यात काही माशांचा आकार व वजन जास्त असतो, त्यामुळे तोल जाण्याची दाट शक्यता असते. जहाजांचा अपघात होऊ शकतो.
दुसरं, जलचक्र म्हणजे काय? वर्षभरातील विविध सॉरी ऋतुचक्र म्हणजे काय? वर्षभरातील विविध काळात सूर्यापासून मिळणाऱ्या उष्णतेत फरक पडत असल्याने आपण दरवर्षी उन्हाळा व हिवाळा हे दोन ऋतू अनुभवतो. यालाच ऋतुचक्र असे म्हणतात. प्रश्न आठवा, भौगोलिक कारणे लिहा. 1. मृदेत क्षारतेचे प्रमाण वाढते. कारण जास्त बाष्पीभवन होत असल्याने जमिनीतील क्षार पाण्यात विरघळतात. यांचा पृष्ठभागावर थर साचतो. अतिरिक्त जलसिंचनामुळे जमिनीतील क्षार वर येतात व जमीन क्षारमय बनते. अशा प्रकारे मृदेत क्षारतेचे प्रमाण वाढते. प्रश्न दुसरा, ग्रामीण वस्त्या व नागरी वस्त्या यामधील सहसंबंध लिहा. उत्तर, ग्रामीण वस्त्यात लोकसंख्या वाढ होते व त्यातून नागरी वस्त्या निर्माण होतात. 2. नागरी वस्तीच्या दैनंदिन गरजापूर्ती ग्रामीण वस्त्या करतात. 3. ग्रामीण व नागरिक वस्त्यांचा कायापालट आधुनिक विज्ञानामुळे होतो. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची समाजशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी आपण सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Thank you.